शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी कर्ज हे भरण्यात आलेले आहे त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना 50,000 रुपये मिळणार आहे. या लाभार्थ्यांची यादी तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या बरं का. आता चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, यादीत आपल्याला नाव तपासायचे असेल तर आपण कसं तपासायचं या ठिकाणी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याला सरकारने 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केले आहे. गेल्या वर्षी 2 टप्प्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सकट देण्यात आले आहे आणि मात्र शेतकऱ्यांना आजही यापासून वंचित राहावे लागणार आहे. सरकार लवकरच लाभार्थ्यांची तिसरी यादीसुद्धा त्यांच्या खात्यात पैसे टाकणार आहे आणि तिसरी यादीसुद्धा प्रकाशित करणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची अनुदानाची यादी पाहण्यासाठी तुम्ही ज्या बँकेत कर्ज घेतले आहे त्या बँकेत प्रसिद्ध केलेले आहे आणि तुम्ही या बँकेतून जाऊन तुमची नाव यादीत पाहू शकता आणि तुम्ही जवळपास महामंडळाला ही भेट देऊ शकता. ही सेवा केंद्र किंवा CSC केंद्र आणि जर तुमचे नाव यादीत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा पाहू शकता. CSC केंद्रात KYC करावी लागेल आणि KYC केल्यानंतर शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचा सबसिडीसुद्धा द्यावा लागणार आहे. तर काही अडचणीमुळे नियमित कर्ज असणाऱ्या अशा शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही, कारण एकाच अर्थात वर्षात दोनदा कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनाही अपात्र ठरण्यात आले आहे. मात्र आता नवा नियम सरकारने आणलेला आहे. एकाच आर्थिक वर्षात दोनदा कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. आता राज्य सरकारने या संदर्भात माहिती पाहत आहे. तर शेतकरी बांधव, सर्वप्रथम तुम्हाला सरकारद्वारे चालवलेल्या जाणाऱ्या काही सरकारने सुरू केलेल्या शेतकरी कर्जमाफीची संपूर्ण माहिती घ्यावी लागेल. त्यानंतर तुम्ही सरकारने जाहीर केलेल्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आपल्याला Maharashtra government .in India अशा प्रकारे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला होम पेजवर तुम्हाला लोन रेडिमेशनच्या जावे तिथे क्लिक करावे लागणार आहे. नवीन पेज ओपन होईल, तुम्हाला तुमचे राज्य, जिल्हा, ब्लॉक इत्यादी माहिती मिळणार. ग्रामपंचायतीचे माहिती भरून सादर करावे लागणार. त्यानंतर तुम्हाला शेतकरी कर्जमाफीची योजनेची नवीन यादीसुद्धा दिसेल. तर शेतकरी बांधवांनो, I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. I hope तुम्हाला भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.